पेडगाव हिंदकेसरीचा रणसंग्राम चालू होतोय उद्या. मित्रांनो, या मैदानात संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागले, बकासुर हॅटट्रिक करेल का? आणि संपूर्ण महाराष्ट्राचं नव्हे तर जगभराची एकच इच्छा आहे की बकासूरने हॅट्रिक करावी. पहिलं मैदान गाजवलं बालमासोबत, त्याचबरोबर दुसरं मैदान गाजवलं लखनसोबत आणि तिसऱ्या घोटकरांच्या सर्जासोबत हॅट्रिक करण्यासाठी बकासूर सज्ज आहे. मित्रांनो, काही संकेत आहेत ते आपण पाहूया. बकासूर हॅट्रिक करणार का? मित्रांनो, जर आपण पाहिलं तर बकासूरचा गट क्रमांक आहे अठ्ठ्याऐंशी आणि तास क्रमांक आठ, म्हणजेच आठ आठ ट्रिपल एट हा एक संकेत. त्याचबरोबर मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा होती की बकासूर हॅट्रिक करावी, पण पायरा असावा घोटकरांच्या सर्जासोबत आणि तो अखेर मित्रांनो पायरा फिक्स झाला आहे. मित्रांनो, क- काल मामांनी मुलाखत दिली, तिथे सांगितलं की पायरा अजून फिक्स नाही. कुठेतरी संपूर्ण बकासूर प्रेमी नाराज झाली, पण जी महाराष्ट्राची इच्छा होती ते तोच पायरा जुळून आला आहे, म्हणजेच घोटकांचा सर्जा आणि बकासूर. त्याचबरोबर मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका त्रिकूट उद्या जुळून येईल का? तो म्हणजे घोटकरांचा सर्जा, बकासूर आणि बबलू चाचा. कारण मित्रांनो, बबलू चाचांना बकासूर आणि सर्जाचा अंदाज आहे. त्यांनी बऱ्याच वेळा ही गाडी चालवली आणि एक नंबरसुद्धा केला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, गेल्या वर्षी जो विक्रम केला होता बकासूरने सलग दोन मैदानात एक नंबरचा मान केला, तेव्हा सुद्धा बबलू चाचाच होते आणि त्यामुळेच हे त्रिकूट जुळून आलं पाहिजे अशी एक हा सुद्धा एक संकेत आहे. मित्रांनो, जर दुसरा कोणता कोणता जर ड्रायव्हर असला, छोटा ड्रायव्हर असेल, अमर ड्रायव्हर असेल, त्याचबरोबर प्रशांत ड्रायव्हर चिंचणी असेल, यापैकी एक को कोणता ड्रायव्हर असला तरी चालेल. पण मित्रांनो, जर बबलू चाचा, बकासूर आणि स घोटकांचा सर्जा हे त्रिकूट जुळून आलं तर मित्रांनो नक्कीच एक नंबर होईल. बघूया उद्या संपूर्ण सगळ्याच प्रश्नांची उत्तरं मिळतील. एक नंबर बकासूर करेल का? एकच अर्थ होतो आतुरता, एकच इच्छा, बकासूरने हॅट्रिक करावी. तुमचं मत काय कमेंट करून नक्की सांगा. बकासूरला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. आता मग भेटू पुन्हा एकदा एक नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.